खालापूर टोल नाक्यावर मोठा घोटाळा उघड झाला असून I R B road infrastructure कंपनीच्या नावाने बनावट व्ही आय पी पास तयार करून त्यांची विक्री करणाऱ्या सुरक्षा रक्षकाचा पर्दाफाश झाला आहे. या गंभीर प्रकरणात सावरोली गावातील ओंकार महाडिक याला खालापूर पोलिसांनी अटक केली असून दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. ओंकार महाडिक हा आपल्या वडिलांच्या मृत्यूनंतर कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी I R B कंपनीत ठेकेदार सुरक्षा रक्षक म्हणून कार्यरत होता. या काळात टोलनाक्यावर ये जा करणाऱ्या वाहन चालकांशी, नेत्यांशी आणि कार्यकर्त्यांशी ओळख वाढवून त्याने बनावट व्ही आय पी पास तयार करून विक्री सुरू केली. या पासच्या आधारे वाहन चालक महाराष्ट्रातील विविध टोल नाक्यांवर टोल टाळून प्रवास करत होते. या गैरव्यवहारामुळे कंपनीची मोठी फसवणूक झाल्याचे निदर्शनास आल्यावर कंपनीचे अधिकारी जयवंत नारायण देसले यांनी खालापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. प्राथमिक तपासात खालापूर पोलिसांनी दोन्ही आरोपींचा जबाब घेतला असला तरी कारवाई काही कारणास्तव लांबणीवर पडली होती. अखेर रायगडचे नवे पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेत पोलीस निरीक्षक सचिन पवार यांना तातडीने कारवाईचे आदेश दिले आणि एकोणतीस जुलै रोजी आरोपी ओंकार महाडिकला अटक करण्यात आली. या प्रकरणात आणखी काही व्यक्तींनी बनावट पास खरेदी करून त्याचा गैरफायदा घेतल्याचा संशय व्यक्त होत असून मोठे मासे गळाला लागण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तपास आता या टोळीच्या मुळावरच होणार असल्याचे संकेत मिळत आहेत. दरम्यान पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या पदभार स्वीकारल्यानंतर जिल्ह्यातील बेकायदा आणि अनियमित प्रकारांवर सुरू केलेल्या धडाकेबाज कारवाईमुळे त्यांना लेडी सिंगम अशी उपाधी मिळू लागली आहे. स्थानिक पातळीवरही त्यांचे कौतुक होत आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, खालापूर.